कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातील आपले उमेदवार श्री डॉक्टर निलेश राणे साहेब आणि आपला धनुष्यबाणाचा उमेदवार आहे आणि खऱ्या अर्थात मुख्यमंत्री साहेबांनी विश्वासन आपल्या सर्वांवर जबाबदारी दिलेली आहे. आजच्या या का आज जे प्रवेश झाला तर रंजना सामंत या कुटुंब आणि यांचे सहकारी अंजना ना, सॉरी, अंजना सामंत यांच्या या दादांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. माननीय नगराध्यक्ष, माननीय माजी नगराध्यक्ष महेशजी कांदळगावकर होते, सन्माननीय तालुका प्रमुख राजा गावकर होते, सन्माननीय नीलम मॅडम आपले महिला उपजिल्हा संघटक आहेत ते होते, उपस्थित आपले पराग खोत वगैरे, किसन मांजरेकर सर्व उपस्थित होते आणि त्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश घेतला. खऱ्या अर्थात वैभव नाईक आमदारांना हे माणसं कंटाळून आपल्याकडे इकडे आलेले आहेत. म्हणजे खऱ्या अर्थात काय विषय आहे की अनेक वर्ष त्या लोकांनी काम केलं. 2014पासून त्या लोकांनी काम शिवसेनेचं केलं. शिवसेनेचं काम करून त्या भागातील काही रस्ते असतील, काही असतील, तर त्या भागातील रस्त्यांना त्यांनी आपल्या जागेतून त्यांनी मार्ग दिला. मार्ग दिल्यानंतर त्यांना जो सन्मान पाहिजे होता तो सन्मान त्यांना मिळाला नाही. म्हणून ते वैभव नायकांना कंटाळून, त्या कार्यकर्त्यांना तिकडच्या कंटाळून ते आपल्या शिवसेनेमध्ये म्हणजे शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये म्हणजेच बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यांना असं वाटलं की जे आपले नगराध्यक्ष आहेत, राजा गावकर आहेत, मी स्वतः आहे, किसन मांजरेकर आहेत, पराग खोत आहेत, उपस्थित सगळे म्हणजे माझे बंधू आमचे प्रशांत शिंदे आहेत, हे सर्वजण जे होतो ते आम्ही शिवसेनेत काम करायचो. त्या एका ठिकाणी होतो आम्ही शिवसेना. <clears throat> त्याच्या माध्यमातून आम्ही काम करताना आपल्याला खऱ्या अर्थात जर वैभव नायकांनी अन्याय केला तर आपल्या सगळ्यांवर अन्याय केला. नगराध्यक्षांनी एवढं काम तिकडे चांगलं केलं मालवण शहरामध्ये, त्यांनाही त्यांच्यानी काही त्याचे चार डोकी आहेत ती डोकी त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला. म्हणजे त्या नगरपालिकेचे कामं असून दे, अनेक विषय असून दे. आणि आता जे बोलतायत ते असे बोलतायत की नगराध्यक्षांचं इलेक्शन चालू आहे, अशा भाषेत ते नगरपालिका इलेक्शनच्या भाषेत त्यांना टार्गेट करतायत. पण हे कितपर्यंत योग्य तुम्हाला माहिती आहे. <clears throat> जर तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एवढं काम केलं, म्हणजे कुडाळ मालवणमधून जर काम केलं असेल आमदारांनी, मग आता दारोदारो फिरायची तुमची गरज का लागते तुम्हाला? ह्याचाच अर्थ काय आहे की तुम्ही सिंधुदुर्ग ह्या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये तुम्ही कामच केलं नाही आहे, हे जनतेला माहिती आहे. आणि खऱ्या अर्थात अडीच वर्षा जे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब होते त्यावेळी अडीच वर्षामध्ये तुमच्याकडनं काय झालं नाही हे लोकांना दिसून आलं. आणि त्यानंतर शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री बसले, एकनाथ शिंदे आपले आपले तुमचे सगळे सर्वांचे मुख्यमंत्री, लाडकी बहीण योजनेचे शिल्पकार, आणि एवढं असताना सुद्धा ते बसल्यानंतर अशी त्यांनी सुरुवात केली की गोरगरिबांच्या घरामध्ये, गोरगरिबाच्या खिशामध्ये, गोरगरिबाच्या खात्यामध्ये कसे पैसे गेले पाहिजे, कसा रोजगार त्यांना मिळाला पाहिजे, ह्या भूमिकेवर ते ठाम राहिले आणि त्यांनी खऱ्या अर्थात त्या पदाला, त्या मुख्यमंत्री पदाला खरोखरच न्याय दिला असं मला वाटतंय. दुसरा विषय सांगायचा म्हणजे ह्या लोकांना कंटाळून आम्ही संघटना सोडली. बाळासाहेबांवर आमची अजूनही निष्ठा आहे, बाळासाहेब आमच्यावर आहे, धनुष्यबाण आमच्यावर आहे आणि धनुष्यबाण आमच्यावर. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो, आम्ही ज्या ज्या ठिकाणी म्हणजे सांगायचं म्हणजे मी ज्या ज्या ठिकाणी आम्ही प्रामाणिक काम करतो आणि सांगायचं म्हणजे आम्ही कुठं पक्ष सोडून कुठे गेलो नाही, कारण बाळासाहेबांचे विचार आमच्या जवळ आहेत, धनुष्यबाण निशाणी आमच्या जवळ आहेत आणि आम्ही जे त्याचं काम प्रामाणिकपणे करणार तेच निवडून येणार, हे वैभव नाईकांना सुद्धा माहिती आहे. आणि ज्या ज्या आपण विनायक राऊतांचा पराभव झाला तो मला वाटतंय आमदार साहेबांच्या निष्क्रियपणानंच झाला आहे. कारण साहेबांनी मला वाटतंय आमदार साहेबांनी त्या टायमाला ह्या विधानसभा मतदारसंघात बघितलंच नाही, म्हणून 27,000चा लीड भेटला आपल्याला. आता 27,000चा लीड भेटल्यानंतर तुम्ही इकडे काम नाही केलं हे सिद्ध झालंय तुमचं. मग तुम्ही आता कशाला फिरताय दारोदारी? तुमचं इलेक्शन आहे म्हणून फिरताय काय? जेव्हा विनायक राऊत साहेबांचं जेव्हा इलेक्शन होतं तेव्हा तुम्ही कुठे फिरताना आम्हाला दिसलात नाही आणि आता तुम्ही फिरतायत म्हणजे कसं असं आपल्या पोटाला भूक लागल्यानंतर आपल्याला भूक कशी तळमळ होते, भूक कशी खायचं कसं असं टायमिंगमध्ये ते समजवते, तसं तुम्हाला त्या टायमाला समजलं नाही. येणारे प्रवेश सुद्धा गेल्या टायमाला तुम्ही थांबवलेत, कसं कारण माझ्या इलेक्शनला आल्यानंतर तुम्ही प्रवेश करून घ्या आणि परत परत तेच तेच प्रवेश परत दाखवतायत आपले, हा माझ्याकडे आला, हा माझ्याकडे आला, काही नसतं. तेच कार्यकर्ते, त्यांचेच कार्यकर्ते त्यांनाच प्रवेश परत करून करून घेतात आणि सांगतात याला शिवसेनेचे कार्यकर्ते आले, बीजेपीचे कार्यकर्ते आले. अरे तुमच्याकडे येणार काय आहे? तुम्ही 7.5 वर्ष सत्तेमध्ये होता, तुम्हाला साधं एक मंत्रीपद दिलं नाही आहे उद्धव साहेबांनी, म्हणजे तुम्ही किती कार्यरत होता विचार करा ना तुम्ही. तुम्हाला साधं एक हे राज्यमंत्रीपद दिलं आहे तुम्हाला, सांगा मला. आम्हाला ज्या टायमाला लागले ते पालकमंत्री आपल्याला आपले उदय सामंत साहेब आले इकडे, त्याच्यानंतर आपले दीपक केसरकर साहेब बसले, त्याच्यानंतर तुम्हाला एकदाही तुम्हाला कुठच्याही उच्च पदावर बसवलं नाही. ह्या जनतेला माहिती आहे तुम्ही विकास करू शकत नाही, तुमच्याकडे व्हिजन नाही आहे, त्यामुळे तुम्ही ही जागा तुम्हाला योग्य ती दिलेली आहे जागा, असं माझं प्रांजळ मत आहे. आणि येणाऱ्या या 20 तारखेला तुमचा पराभव हा निश्चितच आहे, कारण 20 तारखेला मतदान आहे आणि 23 तारखेला त्याचे रिझल्ट आहे. तर तुमचा पराभव तुम्हाला समजला आहे. निलेश राणे साहेब बोलले की तुम्ही स्वतः तुमच्यावर हल्ला करून घेणार आणि इश्यू करणार. त्याच्या अगोदरच निलेश साहेबांनी काय सांगितलं आपल्या SP साहेबांना की ह्यांना मजबूत मोठा बंदोबस्त द्या जेणेकरून हे स्वतःवर हल्ला करून घेऊ शकत नाही अशा पद्धतीतला मनुष्य आहे. हा माणूस काही करू शकतो स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या विचारासाठी, स्वतःच्या आपल्या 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 हितासाठी काही करू शकतो, असं माझं प्रांजळ मत आहे. आणि दुसरा विषय, बाळासाहेबांचे विचार अजिबात त्यांच्याकडे नाही आहेत. कारण आमच्या बाळासाहेबांचे नाव होतं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नाव होतं, ते हिंदू हृदय हे नावच तुम्ही काढून टाकलंय, फक्त बाळासाहेब ठाकरे टाकताय तुम्ही. तुम्हाला थोडंसं काही वाटत नाही हो? ज्या माणसाने पुऱ्या महाराष्ट्रात नाही तर पुऱ्या देशावर आपलं नाव गाजवलं, परदेशात सुद्धा त्यांचं नाव होतं, आणि ह्या अशा माणसाने एका खुर्चीमुळे आपण जसं एवढं खालच्या दर्जाला जात असाल तुम्ही, तर तुमच्यासारखा मला वाटतं कोण असा म्हणजे निष्क्रिय माणूसच कोण आहे असं माझं तर म्हणणं आहे. दुसरा विषय, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जे आपले CM साहेबांनी घेऊन आले, म्हणजे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, त्या लोकांना तुम्ही सांगून तयार झालात की नाही ही योजना बंद पडणार, हे करणार ते करणार. तुमच्या महाविकास आघाडीचे बरेच नेते याला कोर्टामध्ये गेले, पण कोर्टाने त्यांना चपरास दिली ना की काय सांगितलं, ही योजना बंद होणार नाही, ही लोकहितासाठी आहे, ह्या महिलांचा सन्मान आहे, ह्या पद्धतीत तुम्ही दिलाय, ते तुम्हाला समजलं काय आहे ते पुढे. आणि एक कोणतरी कोर्टामध्ये गेलाय, म्हणजे हे तुमचे लोकांचे तुम्ही जे उद्योग करताय ना ते लोकांना समजताय, जनतेला समजतंय. महाराष्ट्र जनता नाही आहे पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातली तरी जनता सुद्धा नाही ना. आमदार वैभव नाईकांनी गेल्या 10 वर्षामध्ये त्यांना आमदार बनवलं, 2014 ते 2019 ते आता 2024 ह्या कालावधीमध्ये आमदार बनवून तुम्ही आता दारोदारी फिरताय, तुमची पूर्ण फॅमिली, ही परिस्थिती का आली अशी? तर तुम्ही कार्यकर्त्यांवर लक्ष दिलत नाही, स्वतःच पोटं भरत राहिलात तुम्ही आणि कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं. असे अनेक कार्यकर्ते आहेत, किती कार्यकर्ते दाखवू असे कार्यकर्ते जे 1000-500 रुपये सुद्धा त्यांना त्याचा लाभ मिळत नाही किंवा त्यांना म्हणजे त्यांची इन्कम नाही, असे कार्यकर्ते आपल्या शिवसेनेमध्ये होते. ते कार्यकर्ते तुम्हाला वारंवार देवासारखे मानायचे. आणि आज जर तुम्ही काय केलंय म्हणजे एवढ्या ह्या 10 वर्षामध्ये तो एकही कार्यकर्ता तुमच्याकडनं सक्षम झाला नाहीये. नारायण राणे साहेबांनी असे कार्यकारी अनेक अनेक म्हणजे संकेत मोजली आपण, संकेत असे एवढे एवढे लोक आहेत की असंख्य माणसं आहेत की म्हणजे ज्यांना तुम्ही नारायण राणे साहेबांनी घडवलं, दादांनी आमच्या घडवलं आणि त्यांना मोठे केलं. आम्ही तुम्हाला जवळनं बघितलेलं आहे. तुमचे फक्त बोल बच्चन अमिताभ बच्चन आहात तुम्ही, फक्त विकास तुमच्या हातीन कधी होणार नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नाही तर कुडाळ मालवणचा आम्ही बोलतो तुमच्यासाठी फक्त, कारण तुम्ही कुडाळ सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख होतात तुम्ही, तुम्हाला आता कुठं काय ठेवलं नाही आहे हे तुम्ही समजून जावा, कारण आज जनता तुमच्या बाजूने नाही आहे. माननीय डॉक्टर निलेशजी राणे साहेब हे आपले धनुष्यबाण निशाणी घेऊन उभे आहेत, यांना भरघोस मतदान करायचं आणि विजय करायचा. आता फक्त आमचं काय मतं अधिक ते वाढवायचं चालू आहे, बाकी आमचा विजय हा झालेलाच आहे.